नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. ज्याने मोठं केलं, नाव दिलं, पद प्रतिष्ठा दिली, वाल्मिक त्याच धनंजय मुंडेंच्या जीवावर उठला होता, असा धक्कादायक गौप्यस्फोट बाळा बांगर यांनी केलाय. ज्या वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असं खुद्द पंकजा मुंडे बोलल्या होत्या, तोच Walmik Karad धनंजय मुंडेंचा काटा काढून परळीचा आमदार बनण्याचं स्वप्न पाहत होता. त्याच कराडला खरंच धनंजय मुंडेही नकोसे झाले होते का, असे प्रश्न बाळा बांगर यांच्या दाव्यानंतर विचारले जात आहेत. Walmik Karad मुंडेंच्या घरात घरगडी म्हणून आलेला हा इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे, पण तोच Walmik Karad धनंजय मुंडेंचा गेम करणार होता असा धक्कादायक आरोप आता बाळा बांगर यांनी केलाय. बाळा बांगर यांच्या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहे, Walmik Karad हा dhananjay munde आणि त्यांच्या परिवाराबद्दल काय कट रचत होता याचा सविस्तर खुलासा या व्हिडिओत करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यांनी ते स्वतः ऐकाव्यात की वाल्मिक कराडची त्यांच्याबद्दल काय भाषा होती. भाषा सोडून द्या, दोन हजार पंचवीस सालीपर्यंत dhananjay munde साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळीचा आमदार होऊन मंत्रिपदात शपथ घेत घ्यायची होती. आणि तथ्य रेकॉर्डिंग तर येणारच बाहेर. आता रेकॉर्डिंगचा खेळ सुरू झालाय, तर तुम्ही अजून एक काढा, मी तर आता वाल्मिकचं सगळंच काढतो ना. त्यांनी चालू केलं तर आता अंतच मी करणार आहे.
balabangar कधी काळचा वाल्मिक कराडचा जवळचा सहकारी. याच बाळा बांगरने वाल्मिक कराडबद्दल अनेक धक्कादायक खुलासे करायला सुरुवात केली आहे. कराड गँगकडूनही बाळा बांगरवर हल्लाबोल केला जातोय. बाळा बांगरच्या पत्नीची आणि वाल्मिक कराडची कथित कॉल रेकॉर्डिंगही व्हायरल केली गेली, ज्यात बाळा बांगरच्या पत्नीने त्याच्यावर गंभीर आरोप केले. या प्रकरणानंतर बांगर आणि कराड यांच्यामध्ये रेकॉर्डिंग वॉर सुरू झालं. अशातच आता बाळा बांगरने एक धक्कादायक खुलासा केलाय. पत्रकारांशी बोलताना त्याने म्हटलंय की माझ्याकडे अनेक रेकॉर्डिंग आहेत ज्यात Walmik Karad dhananjay munde आणि त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह बोललाय. बाळा बांगरने त्या सर्व रेकॉर्डिंग व्हायरल करणार असल्याचं सांगितलंय, पण त्या अगोदर त्या रेकॉर्डिंग आपण धनंजय मुंडेंना पाठवणार असल्याचं त्याने सांगितलंय. हे झालं कॉल रेकॉर्डिंग बाबत, पण पत्रकार परिषदेत बाळा बांगरने एक मोठा दावा केलाय. Walmik Karad dhananjay munde यांचा घात करणार होता. Walmik Karad दोन हजार पंचवीस पर्यंत धनंजय मुंडेंना आयुष्यातून उठवून परळीचा आमदार होऊन मंत्रिपदाची शपथ घ्यायची इच्छा बाळगून होता, असा धक्कादायक आरोप बाळा बांगरने केलाय. बाळा बांगरच्या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे हे येणारा काळ सांगेलच, पण इतकंच काय तर लेट्सअप मराठीशी बोलताना बाळा बांगरने म्हटलं होतं की वाल्मिक कराडचा अघोरी विद्येवर विश्वास आहे. कोणत्या रंगाचे कपडे घालायचे, कोणत्या गाडीत बसायचं, इतकंच नाही तर कुठल्या रंगाचे अंतर्वस्त्र घालायचे हे सुद्धा Walmik Karad मांत्रिकाला विचारूनच ठरवायचा, असा आरोप बाळा बांगर यांनी केलाय. यावरूनच खरंच Walmik Karad धनंजय मुंडेंचा काटा काढणार होता का, असे प्रश्न विचारले जात आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभरात चर्चेत आल्यानंतर वाल्मिक कराडनं परळीतून पळ काढला होता.
त्यावेळी वाल्मिकला शोधायला खुद्द धनंजय मुंडेंनी आकाश पाताळ एक केल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला होता. मुंडेंचा कार्यकर्ता बालाजी तांदळे यानेच याबाबत देशमुख कुटुंबियांना माहिती दिली होती, असा दावा अंजली दमानिया यांनी केला होता. यावरून नेमकं कराड मुंडेंचा गेम करणार होता की मुंडे कराडचा गेम करणार होते, असे प्रश्न सुद्धा विचारले जात आहेत. वाल्मिकची क्रूरता, त्याची विकृत मानसिकता ही महाराष्ट्रासमोर लपून राहिली नाहीये. पण ज्या मुंडेंनी कराडला मोठं केलं तो त्यांच्याच जीवावर उठणार होता, हा बाळा बांगर यांनी केलेला आरोप जर का खरा असेल तर ही धक्कादायक बाब म्हणावी लागेल. कराडने सरेंडर केल्यानंतर त्याने आपले गुन्हे कबूल करावे आणि त्याने हे सगळं धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून केलं हे मान्य करावं, असं आवाहन जरांगे पाटलांनी केलं होतं. त्यावेळी कराड असं करेल का, तो मुंडेंचं नाव घेईल का, असे प्रश्न विचारले गेले. अशातच आता बाळा बांगर यांच्या दाव्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. बाळा बांगरकडे खरंच याबाबत काही पुरावे आहेत का? असतील तर तो हे पुरावे तपास यंत्रणांना सादर करेल का, की मग व्यक्तिगत रागातून असे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत? या आरोपांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही असेही सवाल सध्या विचारले जात आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या कराडवरून dhananjay munde बॅकफुटला गेलेत, ज्या कराडला स्वतःच्या घरात लपून ठेवल्याचे आरोप झालेत, त्याच कराडबद्दल असे दावे ऐकल्यानंतर मुंडेंची नेमकी भूमिका काय असेल, ते यावर प्रतिक्रिया देतील का, हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बाळा बांगर याने केलेले आरोप खरे आहेत का? Walmik Karad खरंच धनंजय मुंडेंचा गेम करणार होता का? कमेंट करून नक्की सांगा.